आषाढी एकादशीच्या निमित्ताने नारंदगाव ग्रामपंचायत व्हील क्लब जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोल्हेमाळा यांच्या वतीने वृक्षारोपण सिडबॉल पेरणी वाढत्या पर्यावरणाचा रास पाहता वृक्षारोपणाची सर्वत्र गरज आहे या अनुषंगाने नारंदगाव येथील गणपिरी बाबा डोंगरावर सिडबॉल पेरणी व वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले नारंदगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच बाबू पाटे यांच्या लोकसंकल्पनेतून ग्रामपंचायत नारणगाव इनरविल क्लब नारायणगाव यांच्या सहकार्याने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोल्हेमाळा येथील विद्यार्थ्यांच्या प्रयत्नातून विविध प्रकारच्या झाडांची बिया बियांपासून बनवलेले सीडबॉल पेरणी व वृक्षारोपण शाळेतील विद्यार्थी व मान्यवरांच्या उपस्थित संपन्न झाले यावेळी उपसरपंच पाटे म्हणाले की निसर्गाचा समतोल बिघडू नये यासाठी वृक्षारोपण ही काळाची गरज आहे शालेय विद्यार्थ्यांना वृक्ष लागवड व संगोपन करण्याची आवड शालेय जीवनात निर्माण होण्यासाठी मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी सर्व ग्रामपंचायत सदस्य कर्मचारी व इंद्रवर क्लबच्या सदस्यांनी व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन करून एक प्रकारे समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे या प्रसंगी इंद्रवर क्लबचे अध्यक्ष समृद्धी वाजगे तसेच पदाधिकारी अंजली खैरे प्राथमिक शाळेचे शिक्षिका सौ तोडकर मॅडम ग्रामपंचायत सदस्य हेमंत कोल्हे यांनी आपले विचार व्यक्त केले कार्यक्रमाला माजी उपसरपंच संतोष वाजगे आरी पातार विध कार्य सोसायटीचे उपाध्यक्ष किरण वाजगे ग्रामपंचायत सदस्य गणेश पाटे नंदू आडसरे बाळा वावळ संतोष डांगट वाघमारे वाऊसाहेब ग्रामपंचायतचे अधिकारी कर्मचारी तसेच जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी शिक्षक व इंदरवर्ल्ड क्लबचे सदस्य उपस्थित होते ना आदे। ना आदे। ना आदे। ना आदे। ना उभी राहू शकते पुढच्या वर्षीपासून जिल्हा परिषदच्या ज्या प्रशिक्षिका आहेत ती मनापासून त्यांचं धन्यवाद देत दे। खरंतर ह्या उपक्रमांमधूनच लहान या सगळ्या पुढच्या पिढीला प्रेरणा मिळणार आहे त्यापासूनच खर तर वृक्ष संगोपनेचं धडे मिळणार आहे आणि हा जो उपक्रम घेतला आहे त्याबद्दल खर तर त्यांना मनापासूनचे धन्यवाद देत असताना तर मॅडम पुढाकार घेऊन दिवस अजून भरपूर आहेत पुढं त्यानिमित्ताने इथून पुढेही अजून एक महिन्याभराच्या कारखान्यावर जेवढी जेवढी आपण झाडं ला। आप लावू किंवा सिडमॉल आपण तयार करून लावू तेवढ्या प्रमाणात झाडं उगवण्याचं प्रमाण निश्चित स्वरूपात तर या सिडमॉलमध्ये चिंच असेल सीताफळ असेल ही जी देशी झाडं आहेत या माध्यमातून एक चांगला निसर्गाचा समतोल साधण्याची संधी ही आपल्यालाही मिळणार आहे आणि त्यामध्ये घर घर काल अध्यक्षांचा फोन आला की आम्हीसुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ इच्छितो आम्हीसुद्धा काही झाडं लावायचं मानस ठेवतोय तर आम्ही सुद्धा त्यांना म्हटलं नक्की तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन जर काम केलं आपण शेवटी कोणी एकाचं काम नसून हे जेव्हा सगळ्यांनी आपण एकत्र येऊन काम करू त्यावेळेस मात्र निश्चित स्वरूपात गंभीर बाबाच्या या रामकृष्ण हरी टेकडी असेल किंवा गंभीर बाबाचा परिसर असेल याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही आणि हा सगळा ऑक्सिजन पार्क हा नारायणगाव वरुवारीसाठी निश्चित स्वरूपात एक वेगळा उपक्रम आणि संदेश देऊया म्हणून खरंतर मी जिल्हा परिषद शाळा आणि इनर व्हील क्लबचं कौतुक करतो की अशा सामाजिक कार्यांमध्ये आपला सहभाग आपण नोंदवला आहे आणि निश्चित स्वरूपात आम्हाला ग्रामपंचायतला सहकार्य केलं याबद्दल ह्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की मला वाटतं आपण अधिकचा वेळ न घेता आपण कार्यक्रमाला फूल कार्यक्रमाकडे जाऊ जी झाडं लावायची पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय